प्युअर येवला पैठणी, ब्ल्यू कलर आहे, खूप छान आहे. हा ब्लाऊज.
मुनिया बॉर्डर.
मुनिया बॉर्डर.
हा.
अच्छा, आपल्याकडे काय रेंजने पैठणी चालू होते?
2.5, 2500.
2500 पासूनच चालू होते.
हो.
अच्छा, याची काय प्राइस आहे? कांचीपुरम.
हा.
काय प्राइस आहे याची?
5700.
5700. हा पदर आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. साड्या म्हणजे आपला आवडीचा विषय, मग ती खरेदी करायची असो किंवा साडी फक्त पाहायची असेल ती सुद्धा आपल्याला आवडते. तर मी आज आपल्यासाठी छान असं साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत सद्गुरूज पॅलेसमध्ये. या ठिकाणी यायचं कसं, तर दादर वेस्टला बाहेर आल्यानंतर सुविधाच्या इथून आपण सरळ आलो की सिग्नलला रोड क्रॉस केला की आपण समोर जातो Ranade Roadला. या ठिकाणी आपल्याला यायचं राईट साईडला एक 3 शॉप सोडून चौथं शॉप हे सद्गुरुज पैलेस म्हणून आहे. या शॉपमध्ये आज आपण आलेलो आहोत. खूप छान असं साड्यांचं कलेक्शन आपण आज पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हॅलो.
आणि याच्या अपोजिटला आहे दादर सुरती फरसाण मार्ट, जे खूप फेमस आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भैया.
नमस्ते भैया. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. विश्वनाथ पवार.
आपलं नाव दादा?
हरीश गायकर.
खूप जुनं शॉप आहे ना हे?
हो.
किती वर्ष?
40 शॉप 40 वर्ष जुनं दुकान.
40 वर्ष जुनं दुकान आहे. आपण किती वर्ष इथे कार्यरत आहात?
मी 28 वर्ष आहे.
हो का? आणि आपण दादा?
मी 35 वर्ष.
35 वर्ष. भरपूर टाईपमध्ये इथे साड्या असतील ना?
हो.
काय रेंजने स्टार्ट होतात?
ते 500 पासून ते 25-30 हजार पर्यंत साडी आहे.
अच्छा, म्हणजे लग्नाची सगळी शॉपिंग या ठिकाणी आपण करू शकतो.
हो. हो, सर्व शॉपिंग करू शकतो.
ठीक आहे. आज आम्हाला छान छान असं साड्यांचं कलेक्शन आपण दाखवणार आहात.
हो.
ही सेमी पैठणी आहे.
हो.
काय प्राइस आहे याची?
ही आहे 2995.
29 खूप छान कलर आहे.
95.
डार्क कलरच असतात पैठणीत जास्त ना?
हो, याच्यामध्ये डार्क कलर.
ह्याच्यामध्ये किती कलर आहेत तरी?
याच्यामध्ये 10 रंग आहेत.
10. अच्छा, आणि ह्याचा ब्लाऊज पीस प्लेन आहे?
हा प्लेन आणि बॉर्डर येणार.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे आणि अशी बॉर्डर येणार. खूप छान आहे. ह्याच्यात सगळे डार्क कलरच आणि छान दिसतात.
हो, याच्यामध्ये सर्व डार्क कलर.
ही कोणती पैठणी?
ही प्युअर पैठणी आहे, येवला.
प्युअर येवला पैठणी, ब्ल्यू कलर आहे. खूप छान आहे. हा ब्लाऊज, सॉरी, पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. याची प्राइस किती आहे?
ही आहे 14,995.
अच्छा, याच्यामध्ये कलर किती असतात?
25.
25 कलर.
25 कलर आहे त्याच्यामध्ये.
अरे बापरे, सुंदर आहे खूप. ही कोणती पैठणी?
हे मुनिया बॉर्डर.
ही मुनिया पैठणी आहे.
मुनिया बॉर्डर.
मुनिया बॉर्डर.
हां,
अच्छा, आपल्याकडे काय रेंजने पैठणी चालू होते?
2.5, 2500.
2500 पासून.
2500 पासूनच चालू होते.
हो.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
ही आहे 11,595.
11,595.
हा.
खूप सुंदर आहे.
त्याला ब्रॉकेट ब्लाउज पीस येईल.
अच्छा,
हा.
ब्लाऊज फॅन्सी आहे, विविंग ब्लाऊज आहे, ब्रॉकेट ब्लाऊज.
हे बघा, हा ब्लाउज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस आहे.
तो बघा खाली. हां, येस.
हा ब्लाऊज पीस आहे.
सावकाश सावकाश. हां, घ्या.
खूप छान आहे. पदर सुद्धा खूप सुंदर आहे. कलर ग्रीन आहे हा. आपण साखरपुड्याला वगैरे घेतो तसा ग्रीन कलर आहे.
बरोबर.
सुंदर आहे. याच्यामध्ये कलर किती आहेत?
आहेत ना, 10 रंग आहेत.
10.
हो.
अच्छा,
8 ते 10 रंग येतात त्याच्यामध्ये सर्व वेगवेगळे.
किती टाईपमध्ये म्हणजे पैठणी आपल्याकडे चालू होते आणि कितीपर्यंत असते? आता आपण
साधारण 2.5 2500 पासून साधारण 25-30 थाउजंड पर्यंत आहे.
हां, अच्छा, आता आपण 3 पैठणी पाहिल्या.
हो.
यापेक्षाही भरपूर कलेक्शन आपल्याकडे आहे.
आहे, भरपूर आहे.
ओके, ही कोणती आहे?
हे कांचीपुरम आहे.
कांचीपुरम.
हा.
काय प्राइस आहे याची?
तर 5700.
5700.
हा.
हा पदर आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि याची बॉर्डर आहे, अशी ब्रॉड बॉर्डर आहे याला.
वन साइड बॉर्डर आहे, वरती छोटी आहे.
वन साइड. अच्छा, वरती छोटी आहे बॉर्डर.
एक साईडला मोठी, एक साईडला छोटी.
एका साईडला मोठी आहे आणि वरती छोटी आहे. याच्यामध्ये किती कलर आहेत?
सहा रंग आहे, सहा ते सात रंग आहे.
6. अच्छा, खूप सुंदर साडी आहे. किती म्हणाला त्याची प्राइस?
5795.
5795.
9.
5795.
5.
खूप छान आहे. कशामध्ये?
कतान सिल्क.
Katan silk in, हां, real south silk, real zari.
कतान silk, Real जरी.
हां,
खूप छान आहे.
14,000.
14,000.
13995. हां.
अच्छा, हा पदर आहे आणि ब्लाऊज पीस प्लेन असेल ना?
नाही ना, प्लेन आणि बॉर्डर आहे.
प्लेन आणि बॉर्डर.
स्काय ब्लू.
एक
अच्छा,
हां, हे मस्त.
हे हो.
कॉन्ट्रास्ट आहे.
हो, हा बघा, ब्लाउज पीस आहे.
अच्छा, खूप सुंदर साडी आहे.
नाईस कॉम्बिनेशन, डाळिंबी विथ स्काय ब्लू,
हा, एकदम वेगळं कॉम्बिनेशन आहे.
हा.
खूप छान आहे.
डाळिंबी विथ
ही कोणती आहे?
Dharmavaram
Dharmavaram
in south silk, real zari, real zari.
south silk, Real zari. Border छोटी आहे याची. हे पूर्ण साडीला असणार ना, बॉडीला?
हो, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी लास्ट पर्यंत आहे.
अच्छा,
Blouse contrast आहे.
हा पदर आहे ना?
हो, आणि हा खाली ब्लाउज पीस आहे.
हा ब्ल्यू ब्लाऊज पीस आहे प्लेन.
हो.
सुंदर आहे. याची प्राइस काय आहे?
हे 12,995.
12,995.
हा.
त्याच्यामध्ये पण कलर आहेत भरपूर.
हो, सहा सात सहा सात रंग येणार वेगवेगळे.
ही कोणती आहे?
Summer crepe.
Summer crepe.
हा.
अच्छा, दोन्ही बाजूला बॉर्डर सेमच आहे.
हो, दोन्ही बाजूला बॉर्डर आहे. ब्रॉकेटचा ब्लाउज पीस येणार त्याला.
अच्छा,
हा.
असा ब्लाऊज पीस येणार.
हा.
या ब्लाऊज पीसने साडीला गेटअप छान येतो. याची प्राइस
4995.
4995.
हा.
खूप सुंदर आहे.
सॉफ्ट सिल्क, साधारण 7395.
अच्छा, एका बाजूने बॉर्डर वेगळी आहे.
हा एक छोटी आहे,
येस.
एक
एक मोठी आहे.
हां, छोटे एक मोठे.
छोटी आहे, एक मोठी आहे. त्याची प्राइस काय आहे?
7395.
अच्छा अच्छा,
टी ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज.
हा ब्लाऊज पीस आहे.
हां सर, हां, आता बघा, आता घ्या.
खूप छान आहे. त्याच्यामध्ये पण कलर असतील ना?
हो, कलर आहे. चार पाच, चार पाच कलर.
4-5 कलर आहेत. ओके.
क्वांटिटी फुल भेटणार तुम्हाला.
अच्छा, ही कोणती आहे?
हे प्युअर गडवाल.
गडवाल, गडवाल.
गडवाल.
हा.
त्याची प्राइस काय आहे?
म्हणजे 7395.
7395.
हा.
हा पदर आहे.
पदर आहे त्याच्या, ब्लाउज पीस आतमध्ये येते कॉन्ट्रास्ट.
हे थोडं मटेरियल असंच असतं का?
हो, ते पॉलिश झाल्यानंतर एकदम फ्रेश होते ते.
अच्छा, पॉलिश झाल्यानंतर
हा.
अनफिनिशिंग.
अनफिनिशिंग आहे. अच्छा, काय प्राइस आहे याची?
7395.
अच्छा, याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
हो, वेगवेगळे रंग आहे ना, सहा सात सहा सात 10 रंग येतात त्याच्यामध्ये.
खूप छान आहे साडी. लाईट कलर आहे, सुंदर आहे.
आणि एकदम लाईट वेट साडी नेसायला.
सोबर आहे, हलका आहे, लाईट वेट आहे.
लाईट वेट असेल ना? आपल्या जरीच्या साड्या थोड्याशा हेवी असतात, ही लाईट आहे.
हा.
Pure silk in hand work, hand work.
handwork.
या काश्मीरीवर थ्रेड वर्क, थ्रेड वर्क.
हा, किती सुंदर आहे. कलर पण खूप छान आहे.
हा.
काय म्हणालात या साडीचं नाव?
तसर सिल्क काश्मीरीवर.
टसर सिल्क. असा हा ब्लाऊज पीस आहे.
या हेल्प करा.
अशी बॉर्डर आहे त्याला. खूप सुंदर साडी आहे. कलर तर इतका गोड आहे. ह्याच्यात पण कलर असतील हो ना?
हो, कलर आहे. हो, 10 रंग, 10-12 रंग येतील. डिझाईन वेगवेगळे येणार याच्यामध्ये सर्व.
खूप छान कलर आहे आणि डिझाईन तर अप्रतिम आहे. हे पण मला हलकं वाटतं वेटला हो ना?
हो, लाईट वेट आहे. हो,
लाईट वेट आहे ना? सुंदर आहे. ही कोणती आहे?
हे इकत पटोला आहे.
हा,
याची प्राइस आहे 4595.
अच्छा, हे पूर्ण साडी अशी आहे.
पूर्ण पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली आहे. फॅन्सी पदर आहे.
अच्छा, अशी बॉर्डर आहे याला. हा फॅन्सी पदर आहे. आणि याचा ब्लाऊज पीस कसा आहे?
प्लेन आणि बॉर्डर आहे कॉन्ट्रास्ट.
अच्छा, खूप छान साडी आहे.
हे बघा, हा ब्लाउज पीस आहे.
हा ब्लाऊज पीस आहे प्लेन. ह्याच्यामध्ये पण कलर असतील हो ना?
हो, कलर आहेत. 5 ते 6 रंग आहेत वेगवेगळे.
अच्छा, खूप सुंदर साडी आहे. ही कोणती आहे?
हे पेशवाई सिल्क आहे.
पेशवाई सिल्क.
हा, आणि हे आहे 5395ची साडी आहे. लाईट वेट साडी, भरलेला पदर आहे.
खूप छान आहे. असा पदर आहे
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
आणि असा ब्लाऊज पीस आहे. हा ग्रीन बॉर्डर आहे आणि प्लेन ब्लाऊज पीस आहे. खूप छान आहे, सिम्पल आणि सोबर. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
आहेत, 20 कलर आहे त्याच्यामध्ये.
20 कलर.
हो, ही प्युअर पैठणी आहे.
ही प्युअर पैठणी. अच्छा, आणि हे किती कलर आहेत टोटल?
ह्याच्यामध्ये साधारण 25 ते 25 कलर येतात.
25 कलर येतात.
हो,
सगळे कलर खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत. कोणतीही घ्या, येवला पैठणी कोणतीही घ्या, सगळेच कलर छान आहेत.
ही येवला पैठणी आहे. हो
हा शालू आहे, बनारसी शालू.
हो, हे बनारसी शालू आहे.
काय रेंजने चालू होता शालू आपल्याकडे?
हे 5900, 995,
अच्छा, याची प्राइस काय आहे?
5995.
अच्छा, छान आहे.
कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार त्याच्यामध्ये.
अच्छा, खूप सुंदर आहे. भरपूर वेगवेगळ्या टाईपमध्ये आपल्याकडे शालू आहेत ना?
हो, वेगवेगळ्या डिझाईन येणार वेगवेगळ्या.
असे वेगवेगळ्या टाईपमध्ये इथे शालू आहेत. काय रेंजने म्हणाला?
3800 पासून 13-14 थाउजंड पर्यंत येते शालू, 14,000 पर्यंत.
अच्छा, 14,000पर्यंत.
हो,
सगळेच कलर छान आहेत, खूप सुंदर आहेत.
या नऊवारी आहेत हो ना?
हो, हे नऊवारी आहे.
काय रेंजने चालू होतात या?
हे साधारण 4995 पासून 10,995 पर्यंत आहेत.
अच्छा, मग हे मटेरियल कोणतं असतं?
सिल्क आहे, south silk white.
South silk.
हां.
अच्छा. नऊवारी अशी ओपन केली जात नाही, आपण जर घेतो तेव्हाच ती ओपन केली जाते, कारण त्याची घडी पुन्हा तशीच्या तशी होत नाही, म्हणून अशाच दाखवते इथे. यापेक्षाही जास्त कलर आहेत का? हो.
हो, याच्यापेक्षा जास्त कलर आहे.
याच्यापेक्षाही जास्त कलर नऊवारीमध्ये आहेत. खूप छान कलर आहेत नऊवारी. दादा, आत्ता आपण खाली बघितल्या साड्या त्या हेवी रेंजमध्ये होत्या आणि आत्ता आपण इथे वरती आलो, इथे थोड्या कमी रेंजच्या आहेत.
हेवी रेंजचे आहेत, कमी रेंजचे आहेत. साधारण 595 पासून ते 2000 पर्यंत इथे वरती आहे.
अच्छा, म्हणजे आपण देण्याघेण्यासाठी घेतो.
तर हे देण्यासाठी, लग्नाच्या बस्त्यासाठी वगैरे ज्या साड्या आहेत त्या इथे वरती सर्व भेटणार तुम्हाला.
अच्छा अच्छा, मग त्याच्यामध्ये जरीमध्ये पण आहेत हो ना?
हो, जरी आहेत, प्रिंटेड आहे, नऊवारी आहे, सर्व काही फॅन्सी साड्या पण आहेत.
इथे दिसतंय डिस्प्लेवरती. ओके, ठीक आहे, ठीक आहे, बघूया.
500 पासून ते 2000 पर्यंत.
ही कितीची आहे?
595ची.
595.
हो हो, कलर भरपूर आहे.
याच्यामध्ये भरपूर कलर आहेत का? अच्छा, क्वांटिटीमध्ये माल मिळणार.
क्वांटिटीमध्ये माल भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हो,
मग त्याच्यामध्ये काही होणार कमी?
नाही, कमी नाही, भाव एकदम होलसेल प्राईज आहे.
होलसेलच आहे.
हां,
अच्छा, म्हणजे तुम्ही जो सांगताय तो भाव होलसेलच आहे ऑलरेडी, त्यामुळे तो कमी होणार नाही.
तेच तेच, हो, होलसेलच भाव आहे सर. हो, कमी होणार नाही.
अच्छा, ह्याचं मटेरियल काय आहे?
हे रॉ कॉटन बोलतात त्याला.
Raw cotton.
हां
अच्छा, छान आहे ती, आपण देण्याघेण्यासाठी छानच आहेत.
हो, हे रॉ सिल्कमध्ये आहे.
ही कशामध्ये? रॉ सिल्कमध्ये.
595 देण्यासाठी वगैरे छान आयटम आहे आणि विथ ब्लाउज पीस आहे.
छान आहे. हे बघा, अशी वेअर केल्यावर अशी दिसणार ही. याच्यामध्ये पण भरपूर कलर असतील.
हो, भरपूर क्वांटिटीमध्ये माल आहे याच्यामध्ये पण.
खूप सुंदर आहे हा पण कलर, खूप छान आहे. काय म्हणतात त्याचं नाव मटेरियलचं?
Raw silk.
Raw silk.
हां,
हे काय आहे?
हे बेलगाव ओरिसा बोलतात त्याला, ओरिसा सिल्क.
अच्छा, ओ, अच्छा
साधारण 695 क्वांटिटीमध्ये माल भेटणार आहे यामध्ये देण्यासाठी वगैरे,
अच्छा, अगदी रिझनेबल रेट आहे आणि भरपूर कलर आहेत, भरपूर चॉईस आहे आपल्याला.
एकदम रिजनेबल प्राईसमध्ये.
हे कोणतं मटेरियल आहे?
याला बोलतात ब्रॉकेट सिल्क. साधारण 895चा आयटम आहे.
अच्छा
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस, कॉन्ट्रास्ट पदर येणार.
अच्छा, यात पण भरपूर कलर आहेत, भरपूर कलर आहेत.
हो, भरपूर कलर आहेत. एक साडी ओपन करून दाखवतो याच्यामध्ये तुम्हाला. याच्यामध्ये हा बघा, असा एक ब्लाउज पदर आहे आणि हा ब्लाउज पीस आहे. हे बघा, हा ब्लाउज पीस आहे, हा पदर आहे आणि पूर्ण साडी अशी येणार.
येल्लो साडी आहे आणि पिंक ब्लाऊज पीस आहे.
हो हो,
छान आहे साडी. ही कोणती आहे?
ही स्विच कॉटन बोलतात त्याला. साधारण 1095ची आहे, with blouse piece, all over बुट्टी येणार.
हां, अच्छा, थोडी हेवी रेंजमध्ये आहे.
हेवी रेंजमध्ये आहे.
छान आहेत, पण याच्यात पण भरपूर कलर आहेत, भरपूर कलर आहेत याच्यात सुद्धा.
हो, कलर भरपूर येणार. हो
अशी दिसणार ही साडी. सेमी टसर.
हां, 1195 रुपये क्वांटिटीमध्ये माल आहे याच्यामध्ये पण.
अच्छा,
With blouse piece, all over बुट्टी येणार.
कलर पण सगळे छान आहेत.
हां,
डार्क डार्क कलर, असेच कलर छान दिसतात.
ही 1395.
याला 95 मलाई सिल्क भरलेला पदर आहे.
अच्छा, छान आहेत.
कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे. हे बघा, एक साडी ओपन, याचा पदर असा आहे आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे, पदराला गोंडी आहे.
अच्छा, असा ब्लाऊज पीस येईल आणि ही अशी साडी येईल.
हो,
छान. हे कोणतं आहे?
सॉफ्ट सिल्क उपाडा बोलतात त्याला.
अच्छा,
साधारण 2695.
ही 2695ची आहे.
हो,
अच्छा, पदर खूप छान आहे.
पदर आहे, ऑल ओव्हर बुट्टी येणार.
अच्छा, सुंदर आहे. कलर असतील याच्यामध्ये पण भरपूर ना?
हो, कलर आहेत. हो, भरपूर कलर आहे. फॅन्सी पदर आहे. हे बघा,
एक मिनटं. हां,
फॅन्सी पदर,
फॅन्सी पदर, फॅन्सी पदर आहे.
पदर आहे. हे बघा, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
ऑल ओव्हर बुट्टी आहे.
हे 2995.
अच्छा, थोडासा लाईटमुळे हा कलर वेगळा दिसतोय, पण कलर खूप छान आहे.
वेगळा दिसतो.
आपण अगोदर बघितली ते सेम मटेरियल आहे, थोडं वेगळं आहे.
नाही, थोडा वेगळा मटेरियल आहे. हे 2995चे आहे.
ओके, ही कोणती आहे?
याला बोलतात कॉटन सिल्क.
Cotton silk. काय प्राइस आहे याची?
हां, 1595 रुपये. कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे.
1595. छान आहेत. याच्यात पण भरपूर कलर आहेत.
हो, 15 कलर आहेत वेगवेगळे.
15 कलर आहेत वेगवेगळे.
हो,
ही कशामध्ये आहे?
ही आहे टिश्यू सिल्क.
Tissue silk.
हां,
काय प्राइस आहे याची?
हे आहे 1195 आणि हे आहे 1395.
1395.
याच्यामध्ये पण रंग भरपूर भेटतील तुम्हाला, कलर डिझाईन भरपूर आहेत.
अच्छा, थोडासा लाईटने कलर दिसतोय असा, पण कलर खूप छान आहेत.
हां,
सगळे लाईट कलर आहेत याच्यामध्ये.
लाईट कलर आहे.
मोठी बॉर्डर आहे आणि बुट्टी आहे छोटी छोटी. या प्लेन आहेत, ह्या प्लेन आहेत. याच्यावर थोडी छोटी छोटी अशी बुट्टी आहे. सुंदर आहेत या पण साड्या. हे पण कॉटन आहे का?
हे कॉटन आहे, प्लेन बॉर्डर आहे, 665ची आहे.
अच्छा
क्वांटिटीमध्ये माल भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, सगळ्यामध्ये क्वांटिटी आहे हो ना?
हो, क्वांटिटी क्वांटिटी माल.
सगळे कलर छान आहेत, खूप सुंदर आहे. ह्याच्यावर असं वारली पेंटिंग आहे, हे तर खूपच छान आहे.
वारली प्रिंट आहे.
छान आहेत, अशी वेअर केल्यानंतर दिसणार. सुंदर आहे. या नऊवारी साड्या आहेत. काय रेंजने चालू होतात या?
हे साधारण 495 पासून आहे.
अच्छा
495 आहे, 1195 आहे, ही 1295 आहे.
अच्छा, देण्या घेण्यासाठी आपण घेतो, ओटीसाठी घेतो, देवीच्या ओटी भरण्यासाठी सुद्धा आपण अशा साड्या घेतो.
सर्व देण्या घेण्यासाठी वगैरे. हो,
आपल्या बजेटमध्ये आहेत. ह्या पण क्वांटिटीमध्ये मिळतात.
क्वांटिटीमध्ये माल भेटणार तुम्हाला.
ओके, आपण आता नऊवारी साड्या पाहिल्या, त्याच्यामध्ये हे असे सगळे वेगवेगळे कलर आहेत, खूप कलर आहेत आणि अगदी आपल्या बजेटमध्ये येणाऱ्या नऊवारी साड्या या ठिकाणी आहेत.
कशामध्ये?
ही क्रेपमध्ये आहे, लेस बॉर्डर आहे.
हां.
क्रेप सिफॉन आहे, लेस बॉर्डर. ही जी आहे साधारण प्राईस 1495. ती 1400 500पासून ते 1500पर्यंत, 1500 ते 2000पर्यंत सिंथेटिकमध्ये तुम्हाला छान छान व्हरायटी बघायला भेटेल.
अच्छा, इथे डिस्प्ले लावलेला आहे.
हो, होय.
हो ना?
हो.
कितीपासून स्टार्ट होतं त्याच्यामध्ये मला?
फाय हंड्रेडपासून आहे ते 2500पर्यंत येणार तुम्हाला.
अच्छा, मग ह्याच्यामध्ये काय काय मटेरियल येतं?
क्रेप सिल्क आहे, शिफॉन आहे, जॉर्जेट आहे, डिझायनर साड्या आहेत.
हां. अच्छा. डिझायनर पण आहेत याच्यामध्ये.
हो, आहेत सिंथेटिकमध्ये.
अच्छा, जी आता आपण पाहिली आहे.
हो.
हो ना?
हो.
आणि ही पिंक पण मला छान वाटते. काय प्राइस आहे याची?
हे बघा, हे क्रेप आहे, ही आहे 795ची.
अच्छा.
हे याला बोलतात इटालियन क्रेप.
अच्छा.
हो. हा ब्लाउज पीस आहे.
हां हां.
हा पदर आहे आणि पूर्ण साडी अशी आहे.
अच्छा.
दुसरी हे क्रेपमध्ये वेगळा पॅटर्न येते, याला बोलतात गोल प्रिंट, साधारण 1495.
अच्छा, म्हणजे आपल्याला जशी बजेट असेल त्याप्रमाणे आपण इथे घेऊ शकतो. अगदी 500 पासून, 495.
त्याच्यामध्ये 495पासून हे आहे, स्टार्टमध्ये क्रेप आहे.
अच्छा.
With blouse piece.
या पण हलक्या असतील ना एकदम?
हलक्या, एकदम लाईट वेट साडी, देण्या घेण्यासाठी, बसण्यासाठी खास साडी आहे ती.
खूप सुंदर आहे. कलर थोडासा डिफरंट वाटला तर तो लाईटमुळे आहे, पण कलर खूप छान आहेत. पैठणीचं माहेरघर असं म्हणतात. सेमी पैठणी पाहिली, प्युअर पैठणी पाहिली, तीनच प्रकार आत्ता आपण या ठिकाणी पैठणीचे पाहिले, पण यांच्याकडे पैठणीमध्ये भरपूर प्रकार आपल्याला पाहायला मिळतील आणि पैठणी व्यतिरिक्त सुद्धा आपण भरपूर साड्यांचे प्रकार पाहिले. तसंच देण्याघेण्याच्या साड्यासुद्धा पाहिल्या, ज्या आपल्या बजेटमध्ये येतील अशाच आहेत. खूप वेगवेगळ्या प्रकारामध्ये साड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. दादा, आपण खूप छान छान साड्या आम्हाला दाखवल्या, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
ओके, तुम्ही पण भेट द्या आमच्याकडे, आमच्या दुकानाला.
नक्कीच नक्कीच. हो, नक्कीच.
ओके,
Thank you.
welcome welcome.
खूप छान असं साड्यांचं कलेक्शन आपण या ठिकाणी पाहिलं. दादा, आत्ता आपण खूप लिमिटेड साड्या पाहिल्या, पण खूप व्हरायटीज आपल्याकडे आहेत, हो ना?
हो, खूप सारे व्हरायटीज आहेत आपल्याकडे.
खूप सारी व्हरायटीज आहे. सगळ्या साड्या, सगळं कलेक्शन व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही, त्यामुळे आपण अगदी लिमिटेड दाखवलं. आणि इथे फिक्स आहे साड्यांचा रेट, हो ना?
हो, भाव आपला फिक्स.
कारण होलसेलचा जो भाव आहे तोच रिटेलला आहे, त्यामुळे या ठिकाणी रेट हा फिक्स आहे.
हा.
आणि या ठिकाणचा फेमस असा लँडमार्क म्हणजे काय आहे इथे? सुरती, हा
Dadar Surti Farsan Opposite.
Opposite.
अपोजिटला आहे, जे इथे या ठिकाणी खूप फेमस आहे Ranade Roadमध्ये. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. खूप छान कलेक्शन या सद्गुरुज पॅलेसमध्ये आहे. आपण नक्की या ठिकाणी व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपल्या एका कमेंटमुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.